उद्धव ठाकरे यांची मविआमध्ये हुकुमशाही कशी चालते याचं पुन्हा एकदा प्रात्यक्षिक पाहायला मिळतंय. विधान परिषदेच्या निवडणुका बारा जुलै रोजी होऊ घातल्या आहेत. अशात आपल्या जवळच्या व्यक्तीचं पुनर्वसन करताना आपल्या सहकारी पक्षानं घेतलेल्या निर्णयाला नकार द्यायचा हे उद्धव ठाकरे यांचं उद्धट वर्तन पुन्हा एकदा समोर येत आहे. त्याचं झालं असं की कोकणातून लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत विनायक राऊत यांना नारायण राणे यांनी अस्मान दाखवलं आणि विनायक राऊत मुख्य प्रवाहापासून दूर जाणार ही भीती उद्धव ठाकरेंना वाटली. आता आपल्या जवळचा माणूस जाणार म्हटल्यावरती त्याचं राजकीय पुनर्वसन करायचं हा चंग उद्धव ठाकरेंनी मनाशी बांधला आणि मग काय, आता ते हा डाव टाकण्याच्या तयारीत आहेत असं समजतंय. त्यासाठी मविआची लोकसभेत नीट मोठ मांडणारे SharadPawar यांच्या मताशीही उद्धव ठाकरे सहमत नाहीयेत. नमस्कार, मी दिलीप. Gheun Taak या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्हाला उद्धव ठाकरेंचा हा उद्धटपणा पटतो का या प्रश्नावरती व्यक्त व्हा. मात्र त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. त्याचं झालं असं की विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा जुलै रोजी निवडणूक पार पडणार आहे. विधानसभेतल्या संख्याबळानुसार नऊ जागांवर महायुतीचे तर दोन जागांवरती मविआचे उमेदवार निवडून येऊ शकतात अशी स्थिती आहे. यापैकी मविआतल्या एका जागेसाठी शेकापचे जयंत पाटील उत्सुक असल्याचं चित्र आहे. आता शेकापनं मविआला पाठिंबा जाहीर केल्यामुळे त्यांचा विचार कुठे ना कुठे होणं अत्यंत स्वाभाविक आहे. जयंत पाटलांनी उत्सुकता दाखवल्यानं साहजिकच आघाडी धर्म पाळत मविआचे ज्येष्ठ नेते SharadPawar यांनी शेकापच्या जयंत पाटलांना पाठिंबा जाहीर केला. त्यामागे उद्धव ठाकरे आणि काँग्रेसही आपल्या या शब्दाचा मान ठेवेल असा विश्वास SharadPawar यांना होता. मात्र झालं वेगळंच. उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांची ही विनंती मान्य केली नाहीच, मात्र आता ते विनायक राऊत यांना या जागेसाठी उमेदवार बनवू पाहतायत. मात्र अशातच उद्धव ठाकरे यांचा हाच गेम त्यांच्याच अंगलट येऊ शकतो अशी स्थिती आहे. विधान परिषदेसाठी ठाकरे गटाने विनायक राऊत यांना उमेदवारी दिल्यास उद्धव ठाकरे यांची पंचायत होऊ शकते. विधान परिषदेत तिसरी जागा निवडून आणायची झाल्यास उद्धव ठाकरे किंवा मविआला एकोणसत्तर मतांची गरज पडणार. मविआतल्या तीन पक्षांचं आमदारांचं बळ लक्षात घेतलं तर ते पासष्ट इतकं आहे. एका अपक्ष आमदाराचा आणि शेकापचा त्यांना पाठिंबा आहे. मात्र जयंत पाटील निवडणूक लढवणार आहेत, त्यामुळे ते मविआला पाठिंबा जाहीर करू शकत नाहीत. म्हणजेच पासष्ट अधिक एक म्हणजेच सहासष्ट मतं मविआकडे आहेत. मग एकोणसत्तर पैकी सहासष्ट मतं मविआकडे आहेत, मात्र उरलेली तीन मतांची बेगमी मविआ किंवा उद्धव ठाकरे कुठून करणार असा हा प्रश्न आहे. अशात उद्धव ठाकरे यांनी तीन जागा मविआला मिळतील असं जाहीर केलंय. म्हणजेच अति आत्मविश्वास उद्धव ठाकरे यांना भोवणार आहे आणि त्यायोगे ते मविआलाही फरफटत नेणार आहेत. बरं, मविआमध्ये सारं काही आलबेल आहे अशातलाही भाग नाहीये. काही दिवसांपूर्वीच उबाठा गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी विधान केलं होतं की उद्धव ठाकरे हेच मविआचे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील. त्यावर रोहित पवार यांनी संजय राऊत यांना खडे बोल सुनावले होते. ही लढाई मुख्यमंत्री पदाची नसून सर्वसामान्यांच्या हिताची आहे असं रोहित पवार म्हणाले होते, हेही आपल्याला आठवत असेल.
याशिवाय संजय राऊत यांच्या या मागणीनंतर राष्ट्रवादी SharadPawar पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सुद्धा एक विधान केलं होतं. जयंत पाटलांच्या म्हणण्यानुसार महायुतीला हरवणं हे आमचं पहिलं लक्ष आहे. महायुतीला सत्तेवरून खाली खेचल्यावर मुख्यमंत्री कोण हे आम्ही बसून ठरवू, असं त्यांचं म्हणणं होतं. तर काँग्रेसकडूनही विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा याबाबत एक आपलं मत व्यक्त केलं होतं. मुख्यमंत्री पदाबाबत जो निर्णय असेल तो चर्चा करून घेतला जाईल, असं मत त्यांनी व्यक्त केलेलं होतं. संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून जाहीर करून टाकलं खरं, मात्र याच मुद्द्यावरती SharadPawar यांचं काय म्हणणं आहे तेही ऐका.
विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा असल्याशिवाय समोर जाणं हे धोक्याचं आहे असं परवा संजय राऊत म्हणाले. तुम्हाला तसं वाटतं का, विधानसभेला एखादा मुख्यमंत्री पदाचा चेहरा असणं गरजेचं आहे आणि तसं असेल तर महाविकास आघाडी?
असं आहे की आमची आमची आघाडी हाच आमचा सामुदायिक चेहरा. त्याच्यात कोणतीही एखादी व्यक्ती व्यक्ती आमच्या नजरेसमोर आहे. सामूहिक नेतृत्व हे आमचं सूत्र आहे.
अशी थेट भूमिका घेतल्यानं मविआमध्ये सारं काही आलबेल नाही हे दिसून आलं होतं. त्यामुळे विधान परिषदेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे मवाळ भूमिका घेतील अशी मविआतल्या नेत्यांची भूमिका होती, त्यांना तशी अपेक्षा होती. मात्र पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या उद्धट वर्तनानं मविआची फरफट होणार ही चिन्ह पाहायला मिळत आहेत. तुम्हाला उद्धव ठाकरे यांची विधान परिषदेत जयंत पाटलांसोबत विनायक राऊत यांना उभं करण्याची भूमिका पटते का? आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.